मार्ग तयार करत आहे. ही पदयात्रा नसून हे तालुक्याच्या लोकांना जोडण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. कारण साहेबांचं मूळ गाव जाटोगर, आज ती यात्रा बनाळीपर्यंत पोहोचते. यात्रा एकवी वगैरे सर्व गाव पूर्ण तालुक्याचे दक्षिण, उत्तर व पूर्व पश्चिम जोडण्याचं काम माननीय रवि पाटील साहेब करत आहेत. त्याबद्दल मी एक भारतीय नागरिक, एक जत तालुक्यात एक रहिवासी म्हणून त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. साहेबांच्या माध्यमातून जत शहरात असेल, तालुक्यात विविध गावात असेल, मला वाटते कोट्यवधीचा निधी साहेब कोणत्याही संविधानिक पदावर नसताना त्यांनी आणले, ही विशेष बाब आहे. कारण आज तालुक्यात आजी माजी आमदार होऊन गेले बरेचसे. आता तर पेपरात तुम्ही बघताय डझनभर लोक इच्छुक आहेत, पण संविधानिक पदावर असणाऱ्या माणसांना काही काही गोष्टी साध्य झाल्या नाही. ते साहेबांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक सच्चा कार्यकर्ता, एक सच्चा लोकसेवक कसा असतोय हे रवि पाटील साहेबांकडे बघितल्यावर कळतंय. त्याबद्दल मी रवि पाटील साहेबांचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. कारण एक निष्ठावान कार्यकर्ता, एक निष्ठावान नेता, एक निष्ठावान व्यक्ती कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तम्मनगौडा रवि पाटील साहेब. आज जत शहरात वर्षानुवर्षे ज्या समाजाला कोणी बघितलं नव्हतं, जो वंचित होता, उपेक्षित होता, त्या वंचित उपेक्षित समाजाच्या माध्यमासाठी आज रवी पाटील साहेबांनी मला वाटते जत तालुक्याच्या सर्व समाजांना संघटित करून प्रत्येक समाजाला एक साहेबांनी सभागृह वाटप केले. परीट समाज असेल, कोळी समाज असेल, गोंधळी समाज असेल, वडर समाज असेल, लिंगायत समाज असेल, धनगर समाज असेल, वर्षानुवर्ष हा समाज उपेक्षित होता. रवी पाटील साहेबांच्या माध्यमातून आज शहराच्या ठिकाणी प्रत्येक समाजाला एक सभागृह होतं. त्या सभागृहाच्या माध्यमातून तालुक्यातील विविध गावातील जो उपेक्षित समाज आहे तो तालुक्याच्या ठिकाणी आल्यानंतर त्या समाजाला जोडण्याचं काम ही रवी पाटील साहेबांनी केलंय. त्यामुळे मी रवी पाटील साहेबांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी नुसती पदयात्रा सुरू केली नसून एक तालुका जोडण्याचा एक महामार्ग सुरू केलाय. तालुक्याचे जसे वेगवेगळे महामार्ग केले तसे रवी पाटील नावाचा एक महामार्ग तालुका जोडायचं काम हे रवी पाटील साहेब करत आहेत. त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत व अभिनंदन. आज बनाळी नगरीची पदयात्रा पोहोचलेली आहे. बनाळीच्या बनशंकरी देवीचे आशीर्वाद तर त्यांना मिळालेच, तालुक्यातील नागरिकांचे मिळाले. आपण यात्रेची संवाद यात्रा बघतोय, आपण कशी बाउंड्रीपासून सुरू आता ह्या बाउंड्रीला टोकाला जोडण्याचं काम होत आहे. तर माझी एक इच्छा आहे की येणारा सुवर्ण काळ आहे तुमच्यासाठी. आई बनशंकरी असेल, तालुक्यातील सर्व माता भगिनी असेल, भगिनींचा व महिलांचा तर विशेष तम्मनगौडा साहेबांना आशीर्वाद मिळणार आहे. कारण आम्ही माहिती अधिकाराच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या माहिती घेत असते, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळत असते.
या जन संवाद पदयात्रेस आमच्या माहिती अधिकार समितीमार्फत मी शुभेच्छा देतो व येणाऱ्या काळात आपली संवाद पदयात्रा अशीच जोडत राहू व तालुक्याच्या विविध प्रश्नांसाठी विविध जे काही समस्या असतील हे आपल्यातून घडो हीच आई बनशंकरी देवी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमदाराचे दिवस आता संपलेले. मग एज्युकेटेड आमदार कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे भारतीय जनता पार्टी, त्यातलं एक तम्मनगौडा. आता आपण.